गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः. ज्ञानदानाच्या पवित्र क्षेत्रात कार्य करणाऱ्या तसेच अंगीगुण असलेल्या ज्ञानकुंभाच्या क्षेत्रातील शिक्षक, संस्कार व मूल्य शिक्षणाची बीजे भावी पिढीतील कोवळ्या मनात पेरून सजग व सुसंस्कृत नागरिकांची पिढी घडवणाऱ्या उपस्थित कृतिशील सर्व शिक्षक वृंदांचे आजच्या आपल्या माहे एप्रिल 2025 आदर्श व प्रगत शैक्षणिक केंद्र पिंपळवंडीच्या शिक्षण परिषदेत जी.प. शाळा आंबेवाडी येथे अनोख्या पद्धतीनं महिला शिक्षकांना प्रोत्साहित व सन्मान मिळण्याच्या हेतूनं पिंक शिक्षण परिषदेत मी समृद्धी विलास पटवा आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. कोणी कितीही ज्ञानी असले तरी शिकणे कधी थांबत नसते आणि जोपर्यंत आपण शिकतो तोपर्यंत शिक्षण कधीच पूर्ण होत नसते. हाच विचार आणि हीच संकल्पना आपल्या शिक्षण परिषदेमागील आहे. बदलत्या काळानुसार बदलणारे शिक्षणाचे रूप व त्यात झपाट्यानं होत असलेल्या बदलांचे आपण साक्षीदार ठरत आहोत. हे नक्कीच आपल्या दृष्टीने भाग्याचे म्हणावे लागेल, कारण या बदलत्या शैक्षणिक युगाच्या जडणघडणीत आपल्या सर्वांचेच योगदान हे मोलाचे आहे. परंतु हेच मोलाचे योगदान बहुमूल्य ठरावे यासाठी कोणकोणत्या बदलांची आवश्यकता आहे, यासाठी कोणत्या बाबी अंगीकृत करायच्या आहेत, यासारख्या अनेक प्रश्नांचे व शंकांचे समाधान करणे हाच मुख्य उद्देश या शिक्षण परिषदेच्या मागील आहे. कोणत्याही कार्यक्रमाचे प्रमुख म्हणजे अध्यक्ष, त्यांच्या मार्गदर्शनामुळे कार्यक्रमाला दिशा मिळते आणि एक उद्दिष्ट साध्य होते. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय श्री नरसाळे सर यांनी भूषवावे अशी मी त्यांना विनंती करते आणि अध्यक्षस्थान एवढीच अनुमोदन देण्यासाठी मी आमंत्रित करते जी.प. शाळा आंबेवाडीच्या मुख्याध्यापिका श्रीमती तळेकर मॅडम.
आजच्या सदरचे अध्यक्षपदासाठी आपल्या केंद्राचे केंद्र प्रमुख कुमार नरसाळे साहेब यांचं नाव सूचक आहे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सुळे साहेब शिक्षण विस्तार अधिकारी, तसेच इंगळे साहेब केंद्र प्रमुख, केंद्रीय मुख्याध्यापक, पवार बाळासाहेब शिक्षण व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, तसेच संदीप पवार सर आदर्श शिक्षक, या सर्वांना मी आपल्या सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो.
धन्यवाद मॅडम. करुणी देशाचा विकास झालात तुम्ही रणरागिणी, तुमच्या चरणी लीन होऊनी गातो तुमच्या कार्याची महती. अशा थोर क्रांतिकारक महिलांची प्रतिमेचे पूजन करणं हे कार्यक्रमाची खरी सुरुवात असते. तर मी कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व ग्रामस्थ यांना विनंती करते की आपण प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करा.
ढूंढ लेंगे अपना आशियां, अपना आशियां, अपना आशियां। लम्हों से आंख मिला के रख दे जी जान लड़ा के, टूटी शमशीरों से ही हो कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह,
प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या विश्वात शिक्षकाला मान. प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या विश्वात शिक्षकाला मान. आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान. आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान. आजच्या कार्यक्रमाचे थोडक्यात प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करते आपल्या आदर्श केंद्र, त्यासोबतच आदर्श कुटुंब पिंपळवंडी केंद्र आणि याच आपल्या आदर्श कुटुंब केंद्राचे आदर्श केंद्र प्रमुख आदरणीय श्री नरसाळे सर.
आजच्या शिक्षण परिषदेच्या निमित्ताने उपस्थित राहिलेले आपले लोकमत महाराष्ट्र ऑफ इंडियाचे मानकरी आदरणीय संदीप पवार सर, तसेच आपल्या पिंपळवंडी केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक सन्माननीय येवले सर, त्यानंतर दरेवाडी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सुळे सर, सर्व शिक्षक बांधव आणि भगिनींनो, आज बीड जिल्हा डायटने एक असा उपक्रम राबवला आहे की जिल्ह्यामध्ये काही पिंक शिक्षण परिषद झाल्या पाहिजे. आणि माझी सुद्धा खूप इच्छा होती की जिल्ह्याची सुरुवात ही पिंपळवंडी केंद्रापासून झाली पाहिजे. म्हणून मी पाठीमागे सुद्धा एका शिक्षण परिषदेत बोलून दाखवलं होतं की पहिली पिंक शिक्षण परिषद ही आपला पिंपळवंडीमधून घ्यायची. कारण पिंपळवंडी एक अतिशय सुसंस्कृत आणि चांगलं कुटुंब आहे आणि या कुटुंबामध्ये जितका मान सन्मान पुरुष शिक्षकांना आहे तितकाच मान सन्मान महिला भगिनींना सुद्धा भेटला पाहिजे, हा माझा मानस आहे. आणि त्या दृष्टीने आज आपण या ठिकाणी आपल्या या पिंक शिक्षण परिषदेचं आयोजन केलेलं आहे. कदाचित शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील ही आपली शेवटची शिक्षण परिषद आहे. कदाचित पुढच्या शिक्षण परिषदेला अनेक फेरबदल होणार आहेत. कदाचित यामधील काही व्यक्ती दुसऱ्या केंद्रात जातील, दुसऱ्या तालुक्यात जातील. आपण सर्व बरोबर असतोच याची काही खात्री नाही. त्यामुळे आपली ही या शैक्षणिक वर्षातील ही शेवटची शिक्षण परिषद आपण पिंक शिक्षण परिषद म्हणून आणि आपल्या महिला भगिनींचा सन्मान म्हणून या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या शिक्षण परिषदेमध्ये आज बरेचसे विषय, महत्वाचा विषय म्हणजे आता 5 मार्च जो निपुण महाराष्ट्राचा जो GR आहे, जे अभियान आहे, जो आपण कृती आराखडा तयार केलेला आहे, त्या संदर्भामध्ये आपल्याला या शिक्षण परिषदेमध्ये चर्चा करायची आहे. यामध्ये अनेक विषय, अनेक महिलांनी अतिशय उत्स्फूर्तपणे मी जेव्हा जेव्हा फोन केले, मी बऱ्याच महिलांना फोन केले, तुम्ही सहभाग घ्या. अनेक महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. त्याबद्दल त्या सगळ्या महिलांचे मी मनापासून आभार मानतो आणि आजच्या आपण या शिक्षण परिषदेला डायरेक्ट आता सुरुवात करू.
वेळोवेळी विविध शैक्षणिक कार्यक्रम जे आहेत ते लागू करण्यात येतात. तसं पाहिलं तर पहिलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे 1968 साली इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये लागू करण्यात आलं होतं आणि त्यावेळी कोठारी आयोगाची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर दुसरं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे 1986 साली म्हणजे राजीव गांधी यांच्या काळामध्ये राबवण्यात आलं होतं आणि त्यावेळेस.
साठी पिंक शिक्षण परिषदेमध्ये आपल्या केंद्राचे आदरणीय केंद्र प्रमुख श्री नरसाळे सर यांनी आम्हाला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानते. आणि आजच्या शिक्षण परिषदेमध्ये माझा जो विषय आहे तो म्हणजे गणित वर्ग नियोजन. आत्ताच सुषमा मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे निपुण भारत अभियानांतर्गत 5 मार्च 2025 ते 30 जून 2025 पर्यंत आपल्याला एक कृती कार्यक्रम राबवायचा आहे आणि त्यामध्ये दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना आपल्याला सहभागी करून घ्यायचंय. आपण त्यांच्या
प्रसंग असा रस्त्यावर आहे घडलेला. दोन हाडवैद्य असतात, म्हणजे ऑर्थोचे डॉक्टर असतात, ते उभे असतात आणि त्यांच्या समोरून एक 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 व्यक्ती समोरून लंगडत लंगडत चालत येत असते. मग ते दोन्ही हाडवैद्य जे आहेत ते आपापसामध्ये एक चर्चा करतात की ही जी समोरून व्यक्ती येते ही का लंगडते? तर पहिला हाडवैद्य विचार करतो की या व्यक्तीचा संपूर्ण पाय दुखत असेल, त्या कारणामुळे तो लंगडतोय. दुसरा हाडवैद्य काय म्हणतो की नाही नाही, त्या व्यक्तीचा फक्त गुडघा दुखत असेल म्हणून हा व्यक्ती लंगडत येतोय. आणि एक 2-4 मिनिटानंतर तो व्यक्ती त्या दोघांपर्यंत पोहोचतो. मग ते दोघेही त्या व्यक्तीला विचारतात की आपण का लंगडताय? तर तो समोरचा व्यक्ती काय म्हणतो की माझी चप्पल तुटली आहे म्हणून मी लंगडतोय. तर याच्यामध्ये ते जे दोन हाडवैद्य आहेत तर त्यांनी तर्क लावलाय. भले तर्क हा चुकीचाही असू शकतो, तो प्रत्येक वेळी बरोबर येईल असं नाही. आपण पाहिलेलं आहे एडिसनने जो शोध लावला त्याच्या आधी खूप सारे प्रयत्न केलेले आहेत, तर्क लावलेले आहेत. म्हणून ज्या वेळेला आपला विद्यार्थी हा तर्कानं विचार करल, तर्कसिद्ध विचार करल, त्यावेळेस तो प्रत्येक वेळेस बरोबरच आला पाहिजे असं नाही, पण त्याने तो तर्कशुद्ध विचार केला पाहिजे. आणि
मध्येच याचा अर्थ दडलेला आहे. विद्या आणि अंजली या दोन्ही शब्दांचा संयोग म्हणजे विद्यांजली. विद्या म्हणजे योग्य ज्ञान आणि स्पष्टता आणि अंजली म्हणजे दोन्ही हातांनी केलेलं अर्पण. आता हे अर्पण नेमकं कोण करतंय? तर हे अर्पण करतायत स्वयंसेवी काही संस्था आणि स्वयंसेवक. आपल्या शाळेसाठी काही दाते म्हणजे स्वयंसेवी संस्था ह्या आपल्याला मदत करणार आहेत. विद्यांजली 2.0 सुरू करण्याचा मुख्य हेतू NEP 2020चे लक्ष साध्य करण्यासाठी लोकसहभागाचा तसेच खाजगी क्षेत्राचा सहभागासाठी विद्यांजली 2.0 वेब पोर्टल कार्यान्वित करण्यात आलेले आहे. आणि आपल्या बीड जिल्ह्याचा आढावा पाहितला तर UDISE प्राप्त शाळा 3737 आहेत आणि यातील 2121 शाळांनी या पोर्टलवरती नोंदणी केलेली आहे, परंतु अद्यापही 1616 शाळा नोंदणी करण्याच्या बाकी आहेत. विद्यांजली पोर्टल म्हणजे CSR module याला जोडण्यात आलेला आहे. दर 3 महिन्यात CSR अंतर्गत निधी मागणी करण्यासाठी जिल्हा स्तरावरती प्रस्ताव केला जाईल आणि एप्रिल ते जून 2025 साठी प्लॅटफॉर्म ओपन करून देण्यात येईल. राज्यातील शाळांद्वारे प्रकल्प दिनांक 10/4 ते 2025 ते 20/4/2025 पर्यंत आपण आपली शाळा या विद्यांजली पोर्टलवर लॉग इन करू शकतो.
पिंक डे आहे, पिंक डे त्यांनी जो साजरा केला आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण महिला वर्गाचं मनोबल वाढवण्यासाठी प्रत्येकांना उत्साह वाढवून त्यांनी स्वतः इथं साधन व्यक्ती म्हणून त्यांनी आमंत्रित केलं आणि मलाही त्यांनी संधी दिली.
हा आजचा अनोखा उपक्रम ज्यांच्या संकल्पनेतून आला आहे असे आपल्या केंद्राचे आदर्श केंद्र प्रमुख श्री नरसाळे सर यांचे मनस्वी आभार मी मानते. त्यांनी आपल्या केंद्रातील सर्व महिला शिक्षकांना साधन व्यक्ती म्हणून शिक्षण परिषदेत सहभागी होण्याचा सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार.
झालं का?
आजच्या शिक्षण परिषदेचा मुख्य विषय NEP 2020 नुसार प्राथमिक स्तरावर 2026-27 पर्यंत भाषिक व गणितीय कौशल्य प्राप्त करण्यास सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे.
भीड़ से जुदा कहने को जर्रा है तू, लोहे का छर्रा है।